पाहता आपल्याला सेव्हन अप हा एक मनोरंजनात्मक खेळ घ्यायचा आहे. या सेव्हन अपमध्ये जो 7 नंबरला विद्यार्थी येईल त्यानं डावा किंवा उजवा हाताचा पंजा आपल्या डोक्यावर ठेवायचा. तो ज्या दिशेला राहील त्या दिशेला तुमचं 1 2 3 सुरू होईल किंवा 1 2 3 4 सुरू होईल. आलं का लक्षात? आणि जो असं करणार नाही आणि जे समोर उभे असतात 1 2 3 वाले, त्यांनी त्यांचा उजवा हात छातीवर ठेवायचा म्हणताना. आणि जो याच्यात दिशाभूल होईल त्याची, जो करणार नाही तसं तो आउट होऊन जाईल. आता आपण सुरुवात करू सानिकापासून. हां.
1 2 3 4 5 6 7.
Out.
1 2 3 4 5 6. Out. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. Out. Out. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7. 1.
Poonam out.
1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6. Out, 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 out.
कधी कधी उलटे हात ठेवायचा, कधी उलटे हात ठेवायचा, उलटा हात. आउट. हा.
3 4 5 6. 1 2 3 4 5 6.
Out, out, out. Darshana. ए, उलटे हात ठेवायचा आणि इकडून दुसरे हात ठेवायचा.
4 5 6.
Out, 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 out. Out. हां, गोल करा गोल. ए, तू बाजूला हट बाई, तू बाजूला हट.
आउट झाली.
आउट झाली दर्शना. हे पटापट चालल्या.
1 2.
आउट, तू आउट झाली. हां हां.
ह्यात राहिला का बघा.
उन्नती जिंकली.